हॅलो गाईज, मी वैशू. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आता कामावरनं घरी जायला निघालेली आहे व आजसुद्धा मला घ्यायला यायला कोण नव्हतं, म्हणून मी एकटेच चालत गेले. त्यानंतर मी समोसे आणलेले होते, तेच इथं खाऊन घेणार आहे. व नंतर चारवी आली होती, तर बघा ती तिच्या गाडीमध्ये बसून तिच्या मैत्रिणीसोबत छान असा एन्जॉय करत आहे. त्यानंतर ते एन्जॉय करतच होते, तेवढ्यात वहिनीने इथं कामाला सुरुवातच केली. वहिनी घरी आल्यावर म्हटल्यावर माझे काम मला करावे लागतील असं कधी होतच नाही. तीच सगळे कामं माझे करून जात असते व एवढे सर्व भांडेसुद्धा तिने धुवून वरतून परत ते ओटा वगैरे सुद्धा साफ करायला घेतला. त्यानंतर मग म्हटलं इथनंच जेवून जावं, तर मी लगेच त्यांच्यासाठी खिचडी टाकायला घेतली. त्यांची आज इच्छा होती की खिचडीच खायची बुवा, ती पण झणझणीत अशी तिखटवाली खिचडी त्यांना खायची होती. मग मी तेच इथं बनवून घेत आहे. तर त्यासाठी मी कांदा कट करून घेतलेला होता व कुकरमध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल छान असं गरम झालं की त्यात जिरं टाकून देणार आहे. जास्त काही मी खिचडीत टाकलेलं नाही आहे, कारण की माझ्याकडं काहीच ॲव्हेलेबल नव्हतं व घ्यायला जायलासुद्धा कोण नव्हतं, त्यामुळं आम्ही साधी सोपी अशी खिचडी करून घेत आहोत. नंतर मी त्यात आता कांदा टाकून देत आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. इथे माझा कांदासुद्धा परतून झालेला आहे. त्यात आता मी मसाले टाकून घेणार आहे व जरा खिचडी झणझणीतच करायची होती म्हणून मी इथं तिखट जास्त टाकून घेत आहे. चारवीसुद्धा हीच खिचडी खाईल म्हणून मग मी एवढं काही हे नाही केलं, ती खाते तिखट, त्यामुळं मग मी तिखटच बनवतीये. व छान असे मसाले टाकून दिल्यानंतर थोडं मीठ टाकायचं आहे त्यात. मसाला जळू नये म्हणून थोडं पाणी टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. व त्यानंतर जे धुतलेले तांदूळ होते ते यात आता टाकून घ्यायचे. मी 2 वाटे इथं तांदूळ घेतलेले होते, त्यामुळे मी यात 4 वाट्या पाणी टाकून घेणार आहे व छान अशी खिचडी कुकरला लावून देतीये. त्यानंतर आम्ही वरती गेलो होतो, तर तिथे बघा चारवी किती बदमाश आहे ना, त्या गॅलरीवरती सुद्धा ती चढत होती व थोडीसुद्धा पडायला तिला भीती वाटत नव्हती.
अजिबातच ही मुलगी घाबरत नाही. नंतर आम्ही घरी आलो आणि इथे मी पापड वगैरे भाजून घेतला व लगेच आम्ही जेवण करायला बसलो. वहिनीला जायचे होते म्हणून आम्ही लवकरच जेवण करून घेतले. त्यानंतर मी गेले इथं वहिनींना सोडायला. अर्ध्यापर्यंत मला त्यांना सोडून द्यायचे होते व बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता किती छान असा दिसत आहे. चार्वीला सोडायला जाते म्हटल्यावर तिच्यासोबत एक क्लिप काढून घेतली. त्यानंतर घरी येऊन लगेच मी इथं माझं स्टडी करायला बसले. आज मला करायची होती डायग्रॅमची रिव्हिजन. एक डायग्रॅम मी काल लक्षात घेतली होती, तर तिचीच मला रिव्हिजन करायची होती की जमते का नाही जमत, तर तेच मी इथं आता करून घेत आहे. चारवी होती त्यामुळं आधी माझा अभ्यास झाला नाही, त्यामुळं मी नंतर आता इथे अभ्यासाला बसलेली आहे. ती असल्यानंतर अभ्यासाला काढायचं म्हटल्यावर ती सगळं फेकून देते व आपण जे करतो ते तिला हवं असतं. पेन वगैरे सगळं मग तिला लागतं, कागद वगैरे सगळं. त्यामुळं मग ती असल्यानंतर मी अभ्यास करत नाही. ती गेल्यानंतर इथे माझा अभ्यास चालू झालेला आहे व मी आता सगळी रिव्हिजन करून घेणार आहे. आज मी फक्त एक दोनच डायग्राम लक्षात घेणार आहे, कारण की माझं खूप हेडेकसुद्धा होत आहे, त्यामुळं मी जास्त काही करत नाही आहे. माझी झोप न झाल्यामुळं माझं डोकं खूपच जास्त दुखत आहे. नंतर ते झाल्यानंतर थोडे काही भांडे होते ते मी इथे धुवून घेणार आहे. आमचे तिघांचेच ताटं होते फक्त बस, तेच इथे मी आता धुवून घेत आहे. जास्त काही भांडे नव्हते. नंतर हे ताटं धुता धुता मला लक्षात आलं की मी माझे डबेच बॅगमधनं काढलेले नाही आहेत, तर मग ते सुद्धा मी आता इथे धुवून घेणार आहे. वहिनी जायच्या आधी सर्व करून गेली होती, त्यामुळं मग मला एवढं काही टेन्शन नव्हतं. घर वगैरे सुद्धा ती झाडून गेलेली होती. नंतर लगेच मी इथे डबेसुद्धा आता धुवून घेणार आहे. परत ते बॅगमध्ये राहिले की राहूनच जातात. मी आल्याबरोबर डबे काढते, पण आज मला विसरल्यागतच झालं, त्यामुळं मी आता नंतर ते धुवून घेत आहे.
मी एक बॉटल घेतलेली आहे, जी तुमच्यासोबत मी पुढं शेअरच करेल. जो काय कोण कमी पाणी पित असेल किंवा ज्यांचे मुलं वगैरे कमी पाणी पित असतील त्यांच्यासाठी ती बॉटल एकदम बेस्ट आहे. मी सुद्धा खूप कमी पाणी पिते, त्यामुळं मी इथं ही बॉटल घेतलेली आहे. व ती बॉटल घेतल्यापासून मला थोडंफार तरी चांगलं पाणी मी माझ्या शरीरात जात आहे व मी पित आहे. याच्यावरती सगळं लिहिलेलं आहे की तुम्ही किती वाजेपासून किती वाजेपर्यंत किती पाणी पिलं पाहिजे व परत तिला रिफिल करायची व परत ते हे करायचं आणि प्यायलासुद्धा जरा बरं वाटतं. त्यानंतर मी इथे माझा व्लॉग एंड करते. Thank you.